कुठल्याही शाळेचा विकास हा समाजाशिवाय शक्य नाहीये. समाजाचा सहभाग जर शाळेच्या विकासामध्ये जर मिळाला तर नक्कीच शाळेचा विकास हा आणखीन चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. आणि तुम्ही सर्व ज्या विद्यार्थिनी आहेत, तुमच्या पालकांचा सहभाग जर शाळेच्या विकासामध्ये जर मिळाला तर तुमच्या शैक्षणिक प्रगतीबरोबर तुमच्या भावनिक प्रगतीमध्ये सुद्धा वाढ होत असते. आणि म्हणून पालकांचा सहभाग हा आपल्या शाळेच्या विकासामध्ये खूप महत्वाचा असतो. आज व्यासपीठावर जे प्रमुख पाहुणे आहेत, डॉक्टर दिगंबर घोडके यांची ओळख जर सांगायची झाली तर आपल्या नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी आहेत, आपल्या सेलूतील सुप्रसिद्ध डॉक्टर आहेत आणि त्याचबरोबर आपल्या प्रशालेतील विद्यार्थिनींचे ते पालक आहेत. आपल्या प्रशालेमध्ये इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आहे कुमारी अर्णिका घोडके, तिचे ते वडील आहेत. विद्यार्थी मैत्रिणींनो, शाळेमध्ये खेळत असताना एखाद्या वेळेस अनावधानाने अपघात होतात आणि अपघात झाल्यानंतर तुम्हाला इजा देखील होते, परंतु इजा झाल्यानंतर दवाखान्यामध्ये नेईपर्यंत तुमच्यावर तात्पुरती मलमपट्टी करणं आवश्यक असतं. त्याला आपण प्रथमोपचार असं म्हणत असतो. आणि शाळेमध्ये, कुठल्याही शाळेमध्ये अशी प्रथमोपचार पेटी असणं हे खूप महत्वाचा भाग आहे. आणि डॉक्टर दिगंबर घोडके आज शाळेच्या एका विकासाच्या दृष्टिकोनातून ते आपल्या प्रशालेला प्रथमोपचार पेटी देणार आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण आपल्या प्रशालेमध्ये त्यांच्या या ठिकाणी स्वागत करूया. आणि प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय पाटील मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आदरणीय घोडके सरांचं या ठिकाणी स्वागत करावं.
मित्रांनो, आपण ज्या शाळेमध्ये, ज्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेतलेलं आहे त्या शाळेबद्दल, समाजाबद्दल आणि एकंदरीत देशाबद्दल आपली एक सामाजिक जबाबदारी आहे. या भावनेने आमच्या प्रशालेतील पालक डॉक्टर दिगंबर घोडके सर यांनी आमच्या प्रशालेसाठी प्रथमोपचार पेटी भेट म्हणून दिली. शाळेच्या विकासामध्ये पालकांचा आणि समाजाचा सहभाग हा खूप महत्त्वाचा असतो. डॉक्टर दिगंबर घोडके यांनी ही बाब कृतीतून दाखवून प्रशालेला ही प्रथमोपचार पेटी भेट दिली. या प्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय पाटील मॅडम, प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय कपाटे सर, प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय घोगरे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीयुत गांजापूरकर सर, प्रशालेतील सर्व सहकारी बंधू भगिनी आणि विद्यार्थिनींची या प्रसंगी उपस्थिती होती.
विद्यार्थिनींनो, आज आपल्या शाळेमध्ये डॉक्टर घोडके साहेब फर्स्ट एड बॉक्स अर्थातच प्रथमोपचार पेटी आपल्याला या ठिकाणी प्रेझेंट गिफ्ट म्हणून त्यांनी दिलेलं आहे. आपल्याला माहित आहे की वारंवार आपल्या शाळेमध्ये उलट्या, मळमळ, चक्कर येणं, पोटात कसतरी होणं, ताप येणं, डोकं दुखणं असे साधे साधे आजार तुम्ही आमच्याकडे सांगायला येतात आणि शाळेतून जाण्याचा प्रयत्न करतात. आता ती गोष्ट मात्र होणार नाही, कारण आपल्याकडे बेड उपलब्ध आहे, प्रथमोपचार पेटी त्यांनी दिलेली आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे ते दोन हजारच्या बॅचचे नूतन विद्यालयाचे विद्यार्थी आहेत, म्हणजे माझे सुद्धा विद्यार्थी राहिलेले आहेत. तर आपल्या सर्वांच्या वतीनं मी डॉक्टर साहेबांचं अभिनंदन करतो आणि धन्यवादही मानतो.
आदरणीय दिगंबर घोडके सर, आपले प्रशालेच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानते. आपले सहकार्य, आपल्या शुभेच्छा शाळेच्या विकासासाठी, शाळेच्या उज्ज्वल भविष्यासाठी असेच राहू द्या. पुनश्च एकदा धन्यवाद.